मंडळी, बहुतेक सर्व शेतकऱ्यांचा चना हे काढून झालेला आहे आणि आता चण्याचे भाव कसे राहतील, कारण आतापर्यंत चण्याचे भाव चांगले होते, पाच हजार सहाशेपर्यंत भाव होते, परंतु त्यामध्ये नरमाई आलेली आहे आणि नरमाई येण्याचं काय कारण आहे आणि पुढं भाव कसे राहतील हे या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जे शेतकरी नवीन असतील त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्ही हा फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल माझ्या पेजला फॉलो करायला विसरू नका. मंडळी, तुम्हाला माहीत आहे ह्या मार्च महिन्यात जवळपास सर्व शेतकऱ्यांचा चना निघून जात असतो आणि मग अशा वेळेस ज जसं मागच्या वर्षी ह्या काळात चार हजार भाव होते, त्यानंतर परत मग ते रिव्हर्स आले होते, तर तसंच यावर्षीसुद्धा झालेलं आहे की चण्याचे भाव छप्पनशेपर्यंत होते आणि ते आता रिव्हर्स आलेले आहे, साधारण पाच हजार दोनशे पाच हजार तीनशे असे भाव आहेत. याचं कारण म्हणजे बाजारात येणारी आवक, बाजारात जी आवक येत असते या आवकेमुळे थोडाफार फरक बाजारावर दिसत असतो. चण्याचे भाव वाढतील का, तर त्याचा त्याचं उत्तर आहे हो, चण्याचे भाव वाढणार आहे. मग कुठपर्यंत जाऊ शकते आणि हे कशावर डिपेंड असतं, तर हे डिपेंड असतं तूर पिकावर. कारण म्हणजे कसं, तूर पीक यावर्षी भारतात कमी आहे, म्हणजे त्याची उत्पादन कमी झालेलं आहे, परदेशातून बोलावलेलं आहे कोलंबियावरून मोदी सरकारने शेतकऱ्याचे भाव पाडण्यासाठी, पण तरी तोही पैतरा त्यांचा चाललेला नाही आहे, तरीसुद्धा तुरीचे भाव स्थिर असल्यासारखे आहे. म्हणजे मुख्य जे आहे ते डाळ या ह्यासाठीच हे दोनही पिकं वापरले जातात डाळीसाठी. तर मग तुरीवर जो दबाव येतो त्यामुळं चण्यावर सुद्धा तिकडं बाजारात दबाव येत असतो आणि अशामुळं चण्याचे भाव वाढत असतात. म्हणजेच तुरीचे भाव जसजसे वाढणार तसतसे चण्याचे सुद्धा भाव वाढणार. तर मग कुठपर्यंत जाऊ शकते चण्याचे भाव, तर चण्याचे भाव साधारण म्हणजे आता जर या दोन महिन्यातले जर आपण विचार करायचं ठरवलं, म्हणजे साधारण एप्रिल आणि मे असे दोन महिन्याचा जर विचार आपण केला तर या एप्रिल आणि मे पर्यंत सातशे रुपयापर्यंत तफावत तुम्हाला पाहायला मिळेल आता चालूच्या भावामध्ये. विशेष फरक जाणवणार नाही, परंतु पाचशे ते सातशे रुपये एवढी वाढ तुम्हाला झालेली दिसेल या दोन महिन्यापर्यंत. त्याचं कारण काय, कारण बाजारात येणारी चण्याची आवक, म्हणजे भाव जाईल साडेसहा सात हजारापर्यंत सुद्धा जाऊ शकते, सहा साडेसहा तर निश्चित होणार, परंतु त्याला वेळ आहे. त्याचं कारण काय, चण्याची होणारी बाजारातील आवक. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला नियोजन करायचं आहे. आणि चना पीक फक्त थोडंसं काळजी त्याची घेण्याची गरज अशी असते की चना पीक ह्यामध्ये लवकरात लवकर जी कीड आहे, म्हणजे साठवणुकीमधली जी कीड आहे, भोंगूळ नावाची जी कीड असते, तुमच्या भागात त्याला वेगळं काही नाव असेल, तर ही कीड त्या चण्यामध्ये पडत असते साठवणुकीच्या चण्यामध्ये, तर मग त्यापासून आणि ते लवकर पडते, बाकीच्या जे काही साठवणुकीतले धान्य आहे त्यापेक्षा त्या तुलनेत ते लवकर पडते, त्यामुळं त्याचा लवकर विकणं हे हे एक बेस्ट पर्याय ठरतो चण्याच्या बाबतीत. ठीक आहे, त्यामुळे आता हे कधी विकायचं, कसे भाव पकडायचे आणि परत दीड महिन्यानंतर मी परत एखादा व्हिडिओ या संदर्भात बनवणार की कशा पद्धतीचे चण्याचे भाव असतील. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वावर तर सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.